राष्ट्रीय फर्टिलायझर कंपनी या युरिया निर्माण करणाऱ्या कंपनीच्या सी एस आर फंडातून अकोले तालुक्यातील एस सी व एस टी वर्गातील गरीब विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदतीसाठी आर्थिक मदतीचा हात पुढे केला असून अकोले तालुक्यातील तेवीस विद्यार्थ्यांना साऊ एकल महिला समितीच्या माध्यमातून आज साऊच्या कार्यालयात या गरीब विद्यार्थ्यांना आर्थिक मदतीचे धनादेशांचे वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. साऊच्या माध्यमातून अकोले तालुक्यातील गरीब विद्यार्थ्यांचा एक सर्वे करण्यात आला. त्यामध्ये या तेवीस विद्यार्थ्यांची निवड करण्यात आली. यावेळी शिक्षणतज्ज्ञ व सामाजिक कार्यकर्ते हेरंब कुलकर्णी, साऊच्या अध्यक्ष प्रतिभा कुलकर्णी, ॲडव्होकेट वसंतराव मणकर, रोटरी क्लबचे अध्यक्ष विद्याचंद्र सातपुते, मॉडर्न हायस्कूलच्या मुख्याध्यापिका कांबळे मॅडम, गणेश जोशी सर, खंडूबाबा वाघचौरे, त्याचबरोबर आर सी एफ कंपनीचे सागर वानकडे, ऋषिकेश बडीत, गौरव धात्रक, त्याचबरोबर एस सी व एस टी वर्गातील गरीब विद्यार्थी, त्याचबरोबर त्यांचे पालक यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एस सी व एस टी वर्गातील गरीब विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी आर सी एफ कंपनीच्या माध्यमातून सलग दुसऱ्या वर्षी ही आर्थिक मदत करण्यात येत आहे. या आर्थिक मदतीच्या माध्यमातून गरीब विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी चांगली आर्थिक मदत होते. या माध्यमातून हे विद्यार्थी आपले शैक्षणिक साहित्य, शैक्षणिक फी आदींचा यासाठी वापर केला जातो, असं पालकांच्या वतीनं यावेळी स्पष्ट करण्यात आले. त्याचबरोबर आर सी एफच्या माध्यमातून गरीब विद्यार्थ्यांना ही अत्यंत आर्थिक मदत जी आहे ही महत्त्वाची मानली जात आहे. आज दिनांकसाठी अकोल्याहून आकाश भालेराव.
असं आहे का, याचा फुल फॉर्म असा आहे का राष्ट्रीय केमिकल फर्टिलाइज. हे एक मुंबईची कंपनी आहे का ती युरिया वगैरे हे रासायनिक खत खते असतात ना, यातून ते आपल्या सी एस आर फंड हे सी एस आर डी कॉलेजला देतात. तिथून I R D C ही संस्था आहे का ती आपल्या पाच जिल्ह्यामध्ये काम करते. त्यात अहमदनगर आहे, बुलढाणा आहे, उस्मानाबाद आहे, बीड आहे आणि आपले संभाजीनगर आहे. तर हे पाच जिल्ह्यातून एकूण दोनशे विद्यार्थी आपण निवडतो, एस टी आणि एस सी, का जे मुलं अति गरजू आहे, का त्यांना शिक्षणासाठी काही मदत नाही किंवा ते शिक्षण करू शकत नाही, त्यांच्यासाठी आपण हा एक उपक्रम चालवलेला आहे. त्याचबरोबर आपण जेवढे एस टी आणि एस सी मुलं की त्यांची खरंच आर्थिक परिस्थिती नाही, का त्यांना घरून काही सपोर्ट नाही किंवा घरून घरी त्यांना काहीच नाही शिक्षणासाठी, का त्यांना बॅग नाही, पुस्तक नाही, त्याच्यासाठी आपण हे पाच हजार रुपये आपण त्यांना देतो. त्याचबरोबर जे माझे सोबत जे सहकारी हे घरी जाऊन त्यांची होम व्हिजिट करता, घर वगैरे बघता, त्यांची परिस्थिती बघता, मग त्यातून आपल्याला असं एक उद्देश निघतो का खरं ज्यांना गरज आहे आपण तेव्हा त्यांना कंटिन्यू करून आपण त्यांना आर सी एफद्वारे हे देतो, त्यांना आपण चेक मार्फत त्यांना पैसे देतो. माझं एकच बोलण्याचा एक उद्देश आहे की आम्ही जास्त रक्कम देत नाही, पण पालकांना एकच विनंती आहे की त्यांनी त्या पैशाचा योग्य वापर करावा. घरी न वापर करता आपला किराणा असेल काही असेल त्यापेक्षा आपण त्यांना अ, शैक्षणिक साहित्यासाठी जर वापर केला तर अतिशय चांगलं राहील.
इथं सावनी नेम सावनी नेमकं इथे तुम्हाला काय मदत केली?
हो, सावनी संस्थेचा मी तर शब्द सांगू शकत नाही की एवढी मदत केली. मॅडमचं मार्गदर्शन असतं काय, मॅडम मला वेळोवेळ सांगत असतं का हा मुलगा घ्या, तो मुलगा घ्या, कारण आर्थिक परिस्थिती आता मी तर प्रथम अ, प्रत्येकाच्या घरी जाऊन तर मला माहीत नाही, पण मॅडम जेवढं मला सांगता का हा मुलगा आपल्याला गरजू आहे, यांना आपण घेऊ शकतो किंवा यांना आपला आर्थिक मदत दिली पाहिजे, तर त्या सगळं श्रेय मी तर म्हणतो सगळं श्रेय मॅडमला जातं.
नमस्ते, मी प्रतिमा कुलकर्णी, साऊ एकल महिला समितीचं काम करते. ह्या समितीचं काम करत असताना अनेक मला एकलताई भेटतात. ह्या एकलताईंच्या रोजगार आणि विविध कामांसाठी आम्ही जेव्हा काम करतो तेव्हा ह्यांची उपेक्षित असणारी मुलं सुद्धा मला दिसतात. आणि मागच्या वर्षी आर सी एफ मधून धात्रक सरांशी माझी ओळख झाली आणि धात्रक सरांच्या माध्यमातून राष्ट्रीय केमिकल फर्टिलायझर्स ही कंपनी आमच्या एस टी आणि एन टी कॅटेगरीमधील मुलांसाठी दहा हजार रुपयाची मदत करते. आज हा कार्यक्रम अ, अकोल्यामध्ये होत आहे आणि ह्या आर्थिक मदतीचा उपयोग हे पालक आणि मुलं शैक्षणिक कामासाठीच करतील अशी मला खात्री आहे. आज तेवीस मुलांना प्रत्येकी पाच पाच हजार रुपयाचे चेकचं वाटप केलंय. पुढची पाच हजार रुपयाची मदत ते पण लवकर करणार आहेत आणि अशा प्रकारे तेवीस मुलांना प्रत्येकी दहा हजाराची मदत अतिशय मोलाची झालेली आहे आणि ह्या मदतीचा उपयोग सर्व पालक आणि मुलं अ, शिक्षणासाठीच करतील अशी मला खात्री आहे.
आर सी एफ संस्थेने जी आम्हाला ही मदत के मदत केली आहे, ह्या ह्या मदतीमधून अ, मुलांच्या शा शैक्षणिक साहित्यासाठी मी अ, खर्च केले व मुलाची शाळेची फी भरण्यासाठी खर खर्च केले.
सांगा.
हो, अ, सर.
हा, धात्रक सर.
धात्रक सर हे आमच्या घरी मागच्या वर्षी व्हिजिटला आले होते. सरांनी व्हिजिट घेतली होती, त्यावेळेस सरांनी
पाहिलं सर.
स- सगळं व्यवस्थित बघितलं आणि अ, आमच्याशी अ,
बोलले सर.
का- काही बोलले, संवाद केला. हो, आमच्या अडचणी जाणून घेतल्या आणि अ, हो, मद- मदत केली.
मदत दिली.
कसं आहे का?